नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. akhil bhartiya gandharva महाविद्यालय मंडळ मुंबई यांचे जे एक्झामिनेशन फॉर्म आहेत एप्रिल दोन हजार पंचवीससाठीचे इथे चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन फॉर्म फिलअप कसं करायचं याची संपूर्ण माहिती घेणारच आहोत. त्याचसोबत मित्रांनो, इथे बऱ्याच जणांना पासवर्ड रिसेट करायला प्रॉब्लेम येत आहेत, ते इथे सॉल्व करणार आहोत. सांगणार आहोत कशाप्रकारे तुम्ही पासवर्ड तुमचा रिसेट करू शकता. तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मित्रांनो बघा, A B G M V M dash exam dot O R G या वेबसाईटला आलो आहे आपण इथे. त्यानंतर इथे सर्वप्रथम बघा ऑप्शन एक आणि ऑप्शन टू. पहिला आपण ऑप्शन टूला बघूया, नंतर ऑप्शन एकला जाऊया. ऑप्शन टूने दोन हजार अठरा नंतर जे विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेले आहेत तिथून त्यांचा इथे न्यू पासवर्ड जनरेट करू शकतात. इथे सर्वप्रथम आपल्याला इथे पी आर एन नंबर टाकून घ्यायचा आहे, सबमिट करायचं आहे. त्यानंतर इथे तुमच्या प्रिव्हियस एक्झामची डिटेल्स टाकायची आहे, जी की तुमच्या प्रिव्हियस मार्कशीटला सर्व भेटून जाईल. इथे लास्ट एक्झामचं सेशन टाकायचं आहे. त्याच्यानंतर कुठची एक्झाम तुम्ही अपियर आहात ते एक्झामचं नाव, सब्जेक्ट, रोल नंबर आणि टोटल मार्क्स आणि सबमिट करायचं आहे. इथे मित्रांनो detail is not verify, please check in. नंतर आपण एक नंबर ऑप्शनला जायचं आहे. इथे जर तुम्हाला असा मेसेज येत असेल तर आपण एक नंबर ऑप्शन घ्यायचा आहे. एक नंबर ऑप्शनला आपल्याला पी आर एन नंबर टाकून घ्यायचा आहे आणि तुमचा जर लास्ट तुम्हाला आठवत असेल एखादा पासवर्ड तो टाकून बघायचा आहे. ते आपण बॅक टू होम जातो आहे. फर्स्ट ऑप्शनला आपण टाकले बघा पी आर एन नंबर. त्यानंतर इथे फरगॉट पासवर्ड केलेला आहे आपण, लॉग इन न होत असल्याने फरगॉट पासवर्ड केल्यावर फर्स्ट ऑप्शनला आपण फरगॉट पासवर्ड केला. इथे तुमचा पी आर एन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली mobile number, email I D आणि प्रिव्हियस एक्झामची डिटेल्स टाकायची. मी फटाफट टाकून घेतो. इथून मित्रांनो बघा पटकन तुमचा पासवर्ड रिसेट होईल. आणि जर तुम्हाला इथेही एरर येत असेल तर तुम्हाला हेल्प सेंटरला कॉल करावा लागेल. इथे मी ऑप्शन फर्स्टवरून फरगॉट पासवर्ड करतो आहे. पी आर एन नंबर पहिला टाकला, ते mobile number, email I D टाकून घेतो आणि त्यानंतर प्रिव्हियस एक्झाम डिटेल्स टाकायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो, इथे सबमिट केल्यावर तुम्हाला एक न्यू पासवर्ड जनरेट होऊन तुम्हाला एक मेल जाईल. बघा, password is reset, sent your register mobile number via S M S किंवा मेल I डीवर जाणार. तुम्ही मेल किंवा मोबाईलवर चेक करा, तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. मला इथे पासवर्ड आलेला आहे, मी इथे लॉग इन करून घेतो. इथे मित्रांनो पाहू शकता आपलं अकाउंट इथे लॉग इन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला जी एक्झाम आता द्यायची आहे एप्रिल दोन हजार पंचवीससाठी ती तुम्हाला एक्झाम इथे टाकायची आहे. त्यानंतर इथे रेग्युलर की रिपीटर स्टुडंट आहे ते टाकायचं आहे. रेग्युलर असेल तर रेग्युलर टाका. इथे मित्रांनो काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी सिलेक्ट करा. इथे तुमचा विषय टाकायचा आहे, कारण एकदा फॉर्म सबमिट करून तुम्हाला एडिट करायला खूप त्रासदायक होईल ते. त्यानंतर इथे विचारलं are you appear in S S C, S S C बोर्डला तुम्ही अपियर आहात का, ते आपण नो टाकले, असाल तर येस टाका. त्यानंतर इथे तुमचे जे म्युझिकचे टीचर आहेत त्यांचा रजिस्टर नंबर, त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. मी फटाफट टाकून घेतो. तुम्ही जिथे शिकताय त्यांचा रजिस्टर नंबर टाकायचा आहे टीचरचा, रजिस्टर टीचर ते असले पाहिजेत, त्यांचा मोबाईल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकायचा आहे. इथे पटापट टाकून घेतो. त्यानंतर मित्रांनो इथे खाली बघा सिलेक्ट एक्झामिनेशन सेंटर, इथे आपण कंट्री घेतली. त्यानंतर इथे तुमचं स्टेट कोणतं आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यावर तुम्हाला खाली एक्झाम सेंटर शो करते तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये कोणते आहे, जे तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही इथे तुमच्या तालुक्यातील तुम्ही एक्झाम सेंटर घेऊ शकता. त्यानंतर इथे थेअरी पेपरची लँग्वेज विचारलेली आहे, तुम्हाला कोणत्या लँग्वेजमधून थेअरी पेपर द्यायचा आहे. इथे स्पेशल स्टुडंट म्हणजे जे काही लिहू वगैरे शकत नाही त्यांच्यासाठी खाली रिटर्न परमिशन इथे घ्यायचं आहे, नसेल तर तो ऑप्शन सोडून देऊन आपण सबमिट करायचं आहे. त्यानंतर एकदा काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे. जर काही माहिती चुकीची असेल तर गो टू बॅक जाऊन तुम्ही इथे चेंज करू शकता, नसेल तर आपण सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर आपण सेकंड ऑप्शनला आलो आहे अपलोड डॉक्युमेंट. इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे, जे की पन्नास के बीच्या आत असलं पाहिजे आणि फोटो पाहिजे. इथे मी दोन्ही अपलोड केलेले आहेत, कन्फर्म अपलोड करतो. त्यानंतर इथे पेमेंट आलेलं आहे बघा, एकदा वाचून घ्या. इथूनही मित्रांनो टीचर इन्फॉर्मेशन अपडेट करू शकता, सेंटरही चेंज करू शकता. वर दोन ऑप्शन दिलेले आहेत बघा. आणि इथे तुमचं एक्झाम सेंटर, एक्झाम कोणते आहे ते चेक करा आणि खाली आपण इथे पेमेंट करून घ्यायचं आहे.
इथे बघा credit card, debit card, net banking, U P I कशाने तुम्ही पेमेंट करू शकता. मी इथे यू पी आयने करून घेतो. इथे क्यू आर कोड त्यांचा जनरेट झालेला आहे. हा तुमच्या गुगल पे किंवा फोनपे किंवा कोणताही तुमचा यू पी आयचा ॲप असेल त्याच्यावर तुम्ही स्कॅन करून हा पेमेंट करू. इथे पेमेंट बघा सक्सेसफुल झालेला आहे. त्यानंतर खाली इथे बघा ब्ल्यू लाईन आहे, click here to download form. इथे आपला फॉर्म डाउनलोड झालेला आहे. याची आपल्याला प्रिंट काढून घ्यायची आहे आणि तुमच्या टीचरला नेऊन सबमिट करायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा ओव्हरऑल फॉर्म आहे अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाचा. तर मित्रांनो काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.